shriswamisamarth. आज आपण बोलणार आहोत अशा व्यक्तीविषयी ज्यांनी केवळ स्वातंत्र्याची स्वप्ने पाहिली नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी स्वतःचं आयुष्यच पणाला लावले. ज्यांचं नाव घेतलं की अंगात एक वेगळा जोश येतो, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर Savarkar. केवळ क्रांतिकारक नव्हते, ते साहित्यिक, विचारवंत, समाजसुधारक आणि राष्ट्रभक्त होते. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्ष, त्याग आणि प्रेरणेचे मूर्तिमंत उदाहरण. त्यांचा जन्म अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात झाला. वय लहान असतानाच आई वडिलांचं निधन झालं, पण त्यांच्यातील धाडस आणि नेतृत्व गुण लहानपणापासूनच दिसून येत होते. लहान वयातच त्यांनी मित्रांसोबत मित्र मेला संघटना स्थापन केली, जी पुढे क्रांतिकारी चळवळीची पायाभरणी ठरली. Savarkaraंच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे इंग्लंडमधील शिक्षणकाळ, जिथे त्यांनी इंडिया हाऊसमध्ये राहून परदेशातील भारतीय विद्यार्थ्यांमध्ये स्वातंत्र्याची ठिणगी पेटवली. त्यांनी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य युद्धाचा सखोल अभ्यास करून अठराशे सत्तावन्न चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिले, जे ब्रिटिशांनी बंदी घातलेलं होतं. Savarkaraंच्या क्रांतिकारक कारवायांमुळे त्यांना अटक झाली आणि दोन जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली, म्हणजे पन्नास वर्षाचा तुरुंगवास. त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा देऊन अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पाठवण्यात आलं. इथे त्यांनी असह्य यातना सहन केल्या. हातापायांना बेड्या, दिवसाचे दहा बारा तास तेलाची घाणी चालवणं, उपाशी राहणं आणि तरीही देशभक्तीची ज्योत मनात प्रखर ठेवणं. अशा कठीण परिस्थितीत त्यांनी शेकडो ओव्या, कविता आणि लेख मनातूनच रचून स्मरणात ठेवल्या. Savarkar हे बहुगुणी होते. त्यांनी देशभक्तीपर नाटक, कविता, कादंबऱ्या, इतिहास संग्रह लिहिले. त्यांच्या कमळ, सागरमेघ, जोशी बंधूंची गोष्ट अशा रचनांमधून त्यांची साहित्य कुशलता दिसते. त्यांची भाषा ओजस्वी, प्रभावी आणि प्रेरणादायी होती. Savarkaraंनी हिंदुत्वाचा सिद्धांत मांडला, पण तो धार्मिक कट्टरतेसाठी नव्हता, तर तो सांस्कृतिक राष्ट्रवादासाठी होता. त्यांच्या मते हिंदू म्हणजे जो भारतभूमीला आपली पितृभूमी आणि पुण्यभूमी मानतो. त्यांची विचारसरणी आजही चर्चेत आणि प्रेरणेचा विषय आहे. भारत स्वतंत्र झाला तरी Savarkaraंना अनेकदा वादग्रस्त परिस्थितींना सामोरं जावं लागलं. महात्मा गांधींच्या हत्येनंतर त्यांच्यावर खटला चालवला गेला, पण पुराव्याअभावी ते निर्दोष सुटले. उर्वरित आयुष्य त्यांनी लेखन, समाजजागृती आणि संघटना कार्याला दिलं.
सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांचा मृत्यू झाला. आजही त्यांचं नाव घेतलं की लाखो देशभक्तांच्या हृदयात प्रेरणेचा ज्वालामुखी पेटतो. खरंच Savarkaraंचं आयुष्य आपल्याला शिकवतं की देशासाठी काही करायचं असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी पावले मागे घेऊ नये. आजच्या तरुणांनी त्यांच्यासारखी निडरता, धैर्यवेध आणि देशभक्ती आत्मसात केली तर भारताचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. हा व्हिडिओ थोडासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी हे चॅनल शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.